भारतीय जनता पार्टी दक्षिण solapur विधानसभेच्या वतीने विजापूर नाका solapur येथे कॉँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्या घरात मिळालेली दोनशे कोटींपेक्षा जास्त बेनामी संपत्ती सापडल्याबद्दल भ्रष्टाचारी काँग्रेस पार्टीचा निषेध करण्याकरिता आज आंदोलन करण्यात आले. काँग्रेस का हात भ्रष्टाचार के साथ. काँग्रेसला भ्रष्टाचाराचा भस्म्या झाला होता आणि कायम राहणार हे पुन्हा सिद्ध झालं. त्या काँग्रेस पक्षाचा आम्ही जाहीर निषेध करतो. या निषेध आंदोलनाला महिला मोर्चा प्रदेश चिटणीस अर्चनाताई वडनाळ, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, शहर सरचिटणीस विशाल गायकवाड, रोहिणी तडवळकर, मंडळ अध्यक्ष आनंद बिराजदार, अर्जुन जाधव तसेच महिला मोर्चा पदाधिकारी, माजी नगरसेविका व भारतीय जनता पार्टी दक्षिण solapur विधानसभा पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभा मंडळाकडून या ठिकाणी काँग्रेसच्या झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही सर्व पदाधिकारी, ते सर्व नागरिक मिळून मोठं आंदोलन उभं केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये कॉँग्रेसचे खासदार धीरज साहू यांच्याकडे मोठ्या प्रमाणात जनतेचा पैसा, जवळपास तीनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला पैसा हा त्यांच्या घरी सापडलेला आहे. काँग्रेस आपल्याला माहिती आहे देशामध्ये फक्त भ्रष्टाचाराचं राजकारण करते, स्वतः भ्रष्टाचार करतात आणि आमच्या नेतृत्वाच्या विरोधात कायम ते बोलत असतात. मला असं वाटतं की राहुल गांधींनी त्यांच्या लोकांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि काँग्रेस पार्टीकडे विशेषतः लक्ष देऊन हा भ्रष्टाचाराच्या, हा जे भ्रष्टाचार करणारी लोकं आहेत त्यांच्या पक्षातले, त्यांना कुठेतरी धडा दिला पाहिजे आणि त्यांना या पक्षातून त्यांना बरखास्त केलं पाहिजे, अशी भारतीय जनता पार्टीतर्फे मागणी आहे.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.